जय भाऊसन, जय एकलव्य. आपला चॅनल परत स्वागत आहे भाऊसन. आज पण नवीन व्हिडिओ लिहायचं तुम्हासाठी. व्हिडिओ जर आवडीनं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ दाखवू. चला, टायटल काय असं भाऊसन? कडक रे भाऊसन, गाणं एक नंबर आहे भाऊ.
ओ मतलबी वती यार, तिना खोटा होता सारा प्यार.
होती ती यार, कडक भाऊ रामभाऊ.
बकरा देखील ना दुसरा, देखू तिथला करस त्याले प्यार.
ओ वा, कडक रा
फिरावशी तू सतरा, बीबी एकला.
लो भाऊ, एक ना तू नदी गाणं ना म्हणता येरी ना भाऊसन.
नदी मी तुना किनारा, तुना बिना ना कोणी सहारा. फिर मी गल्ली गल्ली आवारा, वैना तुना मी दिवाना, वैना तुना मी दिवाना.
तू नदी किनारा तुना बिना ना मन कोणता गाणं आहे काय माहित?
मना पहिला स तू प्यार, सात जन्म संग तू यार.
कडक रा
मना पहिला स तू प्यार, सात जन्म संग तू यार.
सोनाताई एक नंबर.
वैना प्यार मना मामानी शेती पोर वैना प्यार.
सूरज भाऊ, हो एक नंबर भाऊ.
मामाला येऊ का मामी आडी येऊ, आम्ही पैसा दूर दूर वैना प्यार मना मामानी शेती दिलाव मना तुनावर उना, दिलाव मना तुनावर उना.
भाऊ वा, कडक भाऊ, एक नंबर लोकेशन आहे भाऊ.
मी जागस रात सारी सारी, मी जागस रात सारी सारी, देखस तू ना सपन मी.
कॅमेरामॅन तर खतरनाक भाई.
काय जादू करी गई पोर मला दिवाना करी गई.
वा, टाकली पोर का भाऊसन कशी देखी रे
काय जादू करी गई पोर मला दिवाना करी गई.
हे वा, ही भारी पोर आहे ना रे
ज्या पोरीसना आशिक सत त्या खुश रा.
भाऊसन. आई शायरी बिरी आवडी ना तर लाईक करा बघा.
ज्या पोरीसना आशिक सत त्या खुश रा, जिसना ना सत तिसना करता मी रात दिवस ऑनलाईन सई.
ऐका नीट शायरी, भारी शायरी. खतरनाक ओ बाकडा कॉमेडी.
हाँ जबरदस्त तो बकरा क्या खतरनाक रहा भाई भावसन भाई
वती तुना आशिक आज बी सतरा रोज बनाडस त्यासने तू बकरा. एक पॉइंट शॉपिंग ते एक पॉइंट गाडी, अजून देखस तू तिसरा नि माडी हा माडी. रोज नवा मोबाईल वर सेल्फी तू काढशी, सांग एवढं पाप कुठे तू फिरशी, माले नको बाई त्या देवले का भर.
बनाडस.
अरे सोड या चाया हाते तर सुधर.
थांबरे तू बट दीपू भाऊ भावसन एक नंबर ऍक्टिंग आहे दीपू भाऊ. वॉइस कनेक्ट होईल नाही, कनेक्ट होईल नाही.
मना दिलवर तुला तुला प्यार
एक नंबर भाऊ,
पण गावनी कसय काय तुना नाव.
लाईक करा.
काय जादू करी गई पोर मला दिवाना करी गई.
हो मनीषाताई कडक कडक.
काय जादू करी गई पोर मला दिवाना करी गई.
कनाच
आपला दुसरा घर जार देशी ता माहेर येवा नाही.
हो बाला भाऊ क्यूट व्हिडिओ ऍक्टिंग दक्का भावसन काही खतरनाक आहे.
मन रवान शे खानदेशमा कर मन लगाना, मन रवान शे खानदेशमा कर मन लगाना.
चंद्रकांत <laughs> कडक भावसन अवघड एक नंबर व्हिडिओ बनणार इंस्टाग्रामवर.
मी निमडाया गोदोर सोडनाय सोने तू नाज प्यार मा पडनाय. मी निमडाया गोदोर सोडनाय सोने तू नाज प्यार मा पडनाय.
कडक भावसन आहे बोला तो तसं इंस्टा आणि लाईव्ह किंग
मना मना मटसनीसा मना दिला बसनीसा दिखामा भारी एक परी मना दिल मा.
तीन हजार दोनशे तीनशे सर.
तुना प्यार म पडी राणी बारावी फेल वैना मी.
पंकज भाऊ काय रे बारावी फेल आहे क्या? <laughs> यार फेल नको रे, मम्मी काय आधी रे भाऊ. मन मित्र सांगते मला तुना प्यार मा पडना मी.
मन मित्र सांगत्या मला तुना प्यार म परिणामी. तुना प्यार म पडी राणी बारावी फेल वैना मी.
हो मनी राणी काय हो खतरनाक गाणं आहे रे भाऊ. काय गाणं काही काय माहिती गाणं म्हणा ऐकलं ना बरं.
ओ मनी राणी काही दूर तुन हस तुना दिवाना वैना मी.
लाईट ऑन
आणि लवर भलती सुंदर सा लवरला व्हिडिओ कॉल करनास.
मोबाईल दी दे म्हणून <laughs>
इल्लास भाऊ तुम्ही.
काय म्हणून जिया भाऊसन ऍक्टिंग का पोऱ्यानी
तू सांगतीस ये मला, तुला सोडून मी जाणार ना. तू सांगतीस ये मला, तुला सोडून मी जाणार ना.
तुला प्यार मा पडना गाणं का पैसावाला देखी तू पैसावाला मागे पैनी का भाऊसन क्या खतरनाक ऍक्टिंग का एक नंबर ऍक्टिंग आहे.
ओ सात मना सोडी सन पैसावाला मागे पैनी, धोका माले दिसनी आज दुसरानी वहिनी. तरशी मना पण मी
जीव लावणी तू इतले मला, कधी बोलावू ना सजने तुला.
वा भाऊ गडी नाही भारी ऍक्टिंग आहे भाऊ. सुनील भाऊ कडक रे. जीव लावना मी इतला तुला, कधी बोलावू ना सजनी.
मने दिल लगी मने जान, मने दिल लगी मने जान, सांग राणी तू राजानी, तुला याद आहे का मने? सांग राणी तू राजानी, तुला याद आहे का मने?
कडक
मना यार तू मना प्यार, मना यार.
चुमकी वा भाऊ कडक रे.
हवा खाई रे नाही.
हवा खाय रे नाही.
तुला मी प्यार करणार.
तू दकाम भारी.
आय झुमकी तू दकाम बारी, तुला मी प्यार करणार.
करण भाऊ वा कडक रे.
वैना प्यार मना मामानी शेती पोर वैना प्यार.
अमोल भाऊ अमोल भाऊ दकराय कडक भाऊ आणि इफेक्ट खतरनाक आहे भाऊ.
मामाडा येऊ का मामी आडी येऊ, आम्ही पैसा दूर दूर वैना प्यार मना मामानी शेती.
दिल देन त्यानं उडवी ना. भाऊ
भाऊसनी पोर सुद्धा
गिरीला पाणी उन्हाळ्यात आली, माता दराला जाल, माता दराला जाल झाली बिना कन्याया जाल, माता दराला जाल.
नवड गरीब लोंड कथा दवडी असेल ते नदी वायर ना तर.
दिलवाली मनी बनशी का, घरवाली मनी बनशी का?
सतीश भाऊ एक नंबर भाऊ. आता तुला नंबर झाले रे, नंबर मेसेज कर दे कडा भाऊ.
बायको करसू तुलेच मी, लगीन मना संगे करशी का?
मोबाईल चेंज नंबर
मनी.
मैं तो दीवाना ये याद कर ये याद कर मनी दिलबर, याद कर ये याद कर ओ मनी दिलबर.
कडक रे. भाऊ भाऊसन व्हिडिओ जर आवडणार आहे ना तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करायला विसरू नका.
तर इंस्टाग्राम फॉलो करायला विसरू नका.
आणि तुम्ही जर व्हिडिओ टाकणार तर कमेंट पण सांगितलं जाऊ बसताना पण व्हिडिओ टाका, मग तुम्हाला व्हिडिओ टाकत जासू.
कमेंट सांगितले.
चला मोरला व्हिडिओ भेटू. जय आदिवासी, जय एकलव्य, बाय.
जय एकलव्य.